पाणी प्या आई, पाणी प्या. आमचा मुलगा दशरथ राजानं सांगितलं चुकून बाण लागला आणि तुमचा मुलगा माझ्या बाणानं मरण पावला आणि त्यांनी सांगितलंय मायबापाला पाणी द्यायला. अरे अरे अरे, ज्या मुलानं मायबापाला पाणी द्यावं तो मुलगा मारला असन, तू पाणी आम्हाला देतोस. पाणी फेकून दिलं आणि सांगितलं तुला सुद्धा पाणी पाजवायला मुलगा जवळ राहणार नाही. पायस पात्र झालं, एक निघालं, त्याचे चार भाग झाले. किती लेकर झाले दशरथ राजाला? चौघे पुत्र दशरथा, पण अंतकाळी एकही नव्हता. दोन वनवासाला, दोन आजोळी. पाणी पाजवायला होतं का? त्यांना केलेलं कर्म. महाराज मग रामानं काय केलं? गादीवर बसवण्याच्या वेळेस इथं तर महाराज टाळ ह्याचा त्याला दिला आणि ह्याची चाल त्याला कॅन्सल केली तर तोंड बघणार नाहीत असल्या महाराजाचं. अरे इतकं चिडतंय माणूस. हं? मग गादीवर बसवण्याच्या वेळेस तुम्हाला वनवासाला जा म्हणल्यावर कसं वाटेल बरं? पण महाराज शाप आहे, वृंदा नावाच्या महान पतिव्रतेनं दिलेला शाप आहे. शंकराबरोबर तिचा नवरा जालंधर युद्ध करत होता, तिच्या पातिव्रत्याचं संरक्षण होतं त्याला. देवाबरोबर सुद्धा महाराज तो हरत नव्हता. म्हणून माय मावल्यांना एकच पुण्याई, तुका म्हणे पतिव्रतान तिची देवावरी सत्ता. देव सुद्धा महाराज झुकतो. काल परवाच एक महिन्यापूर्वी झाला ना समारंभ वट सावित्री. त्या वट सावित्रीनं यमानं नेलेला नवरा पुन्हा जिवंत केला. ही ताकद आहे बायकामध्ये. बायकानं दुसरं काही करायचं नाही. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हेची विष्णूची महापूजा. काहीच करायचं नाही, कसाही असो नवऱ्याची सेवा करायची. आठ प्रकारचं पातिव्रत्य. तिचा नवरा मरेना, तिला स्वप्न पाडलं. मेंदूपासून हृदयापर्यंत पुरीतती नावाची नाडी असते, तिच्यावर दाब पडला की स्वप्न पडतं, कल्पित कल्पनेचा भ्रम निर्माण होतो. धुळीनं विधवा स्त्रिया ओटी भरायल्यात. सौभाग्यवतीची ओटी विधवा स्त्रियां धुळीनं. कूस बदलली, कपाळाला शेंदूर केस मोकळे सोडून रेड्यावर बसून जालंधर दक्षिण दिशेकडे जाते. अरे बापरे, अपशकून. उठून बाहेर आली तर मुंडकं चेंडूसारखं खेळायलेत वानरण अस्वल. माझा नवरा युद्धाला आहे, माझ्या नवऱ्याचं मन चिंते ते वैरीनं चिंते. महाराज निघालेला महाराज पुन्हा फोन लागू नये.
माणसं येतील, वेळेवर येतील, बोलणं झालंय, निघालेत, ॲक्सिडेंट तर झाला नसल, रस्ता तर चुकला नसल, झटका येऊन मेलं तर, अरे वाईटच का विचार. बघा तुम्ही, मुलगी बघायला पाहुणे अकरा वाजता येणार, चार वाजले तरी पाहुणे आले नाहीत. घरात चर्चा काय चालती, भावकीनं लावा लाव केली, उन्ह्यावर असती भावकी. आता तुमची न माझी नाही, तुकोबारायची भावकी उन्ह्यावर होती, ज्ञानोबरायचे, नाथ महाराजांची, एका तरी संतांच्या भावकीनं, माफ करा, तुकोबारायला त्रास द्यायला चीनचे आले होते, ज्ञानोबारायला वनवासात सिद्धबेटात राहायला पाठवायला पाकिस्तानचे आले होते. हा, अरे चिवडून या नाशी तुझ्या घरच्यांनी केली. आपलेच माणसं आपल्याला त्रास देतात आणि चांगलं झाल्यावर गड्डा खायला तेच पुढे येतात. हं? अगोदर मुर्दाबाद मुर्दाबाद आणि तेच निवडून आलं की आले रे आले आले, आता कसे आले? हा? महाराज, मी निवडणुकीत पडल्यावर सहा जण माळ्याचे उभे राहिलोत आणि मुसलमानाचं निवडून आलं आणि ते माझ्यासमोर येऊन आता कसं वाटतं, आणि चांगलं वाटतंय म्हणलं. हा, आता काय करणार, कारण मी असा करून गेलो, सगळे लोक म्हणायचे दादा हात जोडू नका, आम्ही तुमचेच, आम्ही तुमचेच, तुम्ही हात जोडू नका. आणि साहेबांनी बघितलं महाराज पडले, कीर्तनाला माणसं, दिंडीला माणसं, भागवताला माणसं, पोथीला माणसं, कसे काय पडले. त्यांनी ते क्लिप पाहिली. मी असा करीत चाललो आणि माझ्या मागचे जे होते आमची भावकी, हां, घडलेली घटना आहे होय काय नाही, वाईट वाटलं, बाहेर आली, काय करावं. तिकडं जालंधर मरत नाही, महाविष्णूनं जालंधराचं रूप घेतलं आणि पुढे आले. वरंदे मी विजयी झालो. पहिले दोन तीन प्रसंग चटकन गेली की लगेच औक्षण केलं, हां, ओवाळलं, तीर्थ घेतलं, मांडीवर बसल्याबरोबर तिकडं जालंधराचं मुंडकं त्रिशूळानं तोडलं, ते सेनापती येऊन घेऊन आला. आणि वरंदा असं असं झालं, तुम्हाला आलं. मी तर जालंधराच्या मांडीवरून सेनापती असा बोलतो. एकदम उठली, संशय आला, कोण आहेत कोण आहेत म्हणल्यावर महाविष्णूनं रूप प्रगट केलं. अरे अरे मी तुझी भक्त होते, मी एकादशी करीत होते, मी तुझी लेक होती रे, लेकीचा नवरा मारून तिला विधवा करून कोणता धर्म सांभाळला, मी तुला शाप देते, आमच्या नवरा बायकोचं सुख तुला देखवलं नाही, तुलाही तुझ्या बायकोपासून सुख मिळणार नाही, हा शाप दिला.
शरीराला कापरासारखा वडीसारखं महाराज जाळून टाकलं. तीन झाडं त्या राखेमधून निघाली. आवळीचं झाड, बेलाचं झाड आणि तुळशीचं झाड. आवळी उचलली ब्रह्मदेवानं, बेल उचलला शंकरानं, तुळस उचलली महाविष्णूनं. म्हणून एकादशीच्या दिवशी तुळशीचं तीर्थ घेत नाहीत. द्वादशी तुळशी म्हणून जिथं तुळस लावतात त्याला कुंड्याला काय म्हणतात? वृंदावन. तिनं दिलेला शाप कर्म नाही, तो शाप रामावतारात. महाराज दशरथ वियोगे मेला, रावण क्षयो पावला. रावणानं सीतेला आई भिक्षा मा मागितली, आई भिक्षा घाल म्हणून, आणि जिला आई म्हणला तिलाच उचलून नेऊ म्हणला बायको हो. अगोदर आई म्हणतो आणि पुन्हा बायको होतो. मातृगमनाच्या पातकामुळं ते वियोग घडला सीतादेवी. सीतेला तर का रामाचं केलं सीतेला. सीता मागच्या जन्मामध्ये वेदवती नावाची एका ब्रह्मवेत्या महात्म्याची मुलगी होती. तिनं पोपट पाळला आणि त्या पोपटाला पिंजऱ्यात ठेवलं. त्या पोपटाची आपलं मैना पिंजऱ्यात ठेवली आणि पोपट किलबिल किलबिल करू लागला. जोडी तोडली. बापानं सांगितलं, बेटा जोडी होती रे राघू महिन्याची, राघू बाहेर आणि मैनामध्ये सोडून दे. अकरा महिने चौदा दिवस ती ठेवली आणि सोडल्याबरोबर भुर्र करून उडून जाताना ती मैना म्हणली, मला माझ्या राघूपासून अकरा महिने चौदा दिवस पिंजऱ्यात ठेवलं, तुला सुद्धा रामापासून रावण अकरा महिने चौदा दिवस भेट होऊ देणार नाही. तुम्हाला वाटतं का पाप करायला त्रास दिला म्हणजे हे मारीती तोडीती झोडीती निष्ठुर कशामुळे यम नाही त्या यमाशी करुणा कशामुळं? त्यांनी केलेल्या पापाचं फळ. महाराज हे चुकत नाही. ऐका, माझे पदरचे शब्द नाही. कर्मा ते शंभू मानी आपण किती पळशी कर्मा भेन. महाराज जर कर्म चुकत नाही तर कशाला सप्तेन अन्नदान नामचिंतन माळ घाला, चांगलं वागा. चांगलं वागू नये दुःख, वाईट वागू नये दुःख, होऊ द्या ना, जे होईल ते होईल. ऐका, माझ्या ज्ञानोबारायानं सांगितले, कर्मा ते शंभुमानी आपण किती पळशी कर्मा भेन, पण बाप रखमा देऊर विठ्ठला शरण आणि केली कर्मे निवारी नारायण. तुमच्या.